नमस्कार, rashtriya express news चॅनलमध्ये आहे आपल्या सर्वांचं स्वागत. जाफराबाद शहरात वाटेल त्या पद्धतीनं गाडी मालक गाड्या पार्क करीत असल्याने शहरात मोठ्या प्रमाणात रहदारी आणि वाहतुकीला अडथळा निर्माण होत आहे. यामुळे अपघात होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. जाफराबाद शहरातील अहिल्यादेवी होळकर चौक ते पूर्णा नदीपर्यंत, छत्रपती शिवाजी महाराज चौक ते बसस्थानकापर्यंत दुचाकी, तीन चाकी, चार चाकी वाहनधारक वाहतुकीचे पार्किंगचे कुठल्याही प्रकारचे नियम न पाळता मनमानी पद्धतीने वाहने उभी करीत आहे. बेशिस्त वाहनाविरुद्ध उपप्रादेशिक विभाग तथा पोलीस प्रशासनाने धडक कारवाईची मोहीम हाती घ्यावी अशी मागणी जनतेतून होत आहे.